आज माझ्यासोबत स्कॅम झाला, तोही दुप्पट. तो कसा, चला तर मग सांगते. आम्ही दिवाळीला दिवाळीचा किराणा भरला तर तो झाला चार हजाराचा. चार हजारात झाला तर मग दुकानदार म्हणे, तुम्ही चार हजाराचा किराणा भरला तर तुम्हाला एक चार छान छान छानपैकी एक गिफ्ट भेटेल. म्हटलं चला चांगलं गिफ्ट भेटेल, पाचशे रुपयाचं तरी ते असेल. म्हटलं साडी भेटेल किंवा छान वॉच वगैरे काहीतरी क भेटेल. तर म्हटलं हां चालतं. तर मग त्यांना विचारलं तर मग गिफ्ट पाहिजे का एक किलो साखर पाहिजे म्हणे, एक कि चार हजाराच्या किराण्यावर एक किलो साखर आहे किंवा गिफ्ट. म्हटलं जाऊ द्या, एक किलो साखर काय चाळीस रुपयाची, तर म्हटलं गिफ्टच द्या. मग गिफ्ट बघितलं, गिफ्ट घेतलं मी. गिफ्ट बघितलं ना, गिफ्ट चांगलं पॅक होतं हां, रॅपरमध्ये छान पॅक होतं ते मस्त. मला वाटलं खूप मोठं काहीतरी साडी गी म समजलं ते गिफ्टवरून तर साडी गिडी तर काही नाही आहे, पण असंच काहीतरी. मग मला वाटलं चांगला काचेचे बाऊल असन किंवा काहीतरी छानसे ग्लास असेल असं मला वाटलं. मी खूप खुश झाले. म्हटलं चला बघू काय येतं. मग घरी आल्यावर एक्सायटेडने मी तो घरी आल्यावर बघा मी बॉक्स ओपन केला तर तुम्हाला दाखवते मी कसा स्कॅम झाला माझ्यासोबत. हे बघा, चहाचे कप, चहाचे कप दिले त्यांनी. म्हटलं छान जाऊ द्या, चहाचे मूड ऑफ झाला माझा. पण बघितलं तर एक वाटी म्हणजे अशी प्लेट होती त्याच्यावर आणि दोन कप. म्हटलं चला जाऊ द्या, दोन आलं तर आलं, आता हेच आलं तर. पण मला वाटलं याच्यामध्ये की आता बघायला बॉक्स किंवा जाडजूड दिसायला, तर म्हटलं चार कपं असतील, दोन प्लेट असतील. तर बघा याच्यामध्ये असं स्कॅम केला त्यांनी की एकच प्लेट, तीही प्लास्टिकची आणि दोन कपं. तर दहा रुपयाच्या मानाने वीस रुपयाचे कपं झाले आणि ती दहा रुपयाची प्लेट तीस रुपयाची. याच्यापुढं तर मला चाळीस रुपयाची एक किलो साखर तरी आली असती. बघा दोन कपं आणि एक प्लेट, असा स्कॅम झाला. आता पुढच्या वेळेस तुम्ही किराणा भरायला गेले ना, असं काही ऑफर असली तर तिथेच तुमचं गिफ्ट वगैरे चांगलं चेक करून घ्या, जेणेकरून आपल्याला फायदा होईल. Thank you. बघा कसं आहे. <laughs> श्री स्वामी समर्थ. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.